हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा भीमाबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. असा भीमाबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. मित्रांनो, तारखांना जन्माला येणारे तर सारेच असतात, पण ज्यांच्या जन्मामुळे तारखांना महत्व प्राप्त झालेलं असतं अशी माणसे फार थोडी असतात. बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे केवळ एका व्यक्तीचं नाव नसून सामाजिक परिवर्तन घडवून आणणाऱ्या महान शक्तीचं नाव आहे. मित्रांनो, भारताच्या जडणघडणीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाचा, कर्तृत्वाचा, सक्तीचा फार मोठा वाटा आहे. परंपरांच्या जोखडात अडकलेल्यांची ज्यांनी सुटका केली असा परमप्रतापी भीम म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होते अंधारले जीवन, होते अंधारले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या ज्यांचे अश्रू, पुसण्या ज्यांचे अश्रू, देण्या नव संजीवन, अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याचे नाव. मित्रांनो, बोलल्याने व थुंकल्याने रस्ता अपवित्र होतो म्हणून गळ्यात गाडग मडके अडकवून चालल्याने वाटा अमंगल होतात म्हणून कमरेला झाडू बांधून जोहार मायबाप करीत गाव कुसा बाहेरचं असहाय्य जीवन जगणाऱ्या वंचित, शोषित, दुर्लक्षित समाज घटकाचे उत्थान करणाऱ्या महापुरुषाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ तुम्हाला माहित आहे का? चला तर मग आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा अर्थ आपण जाणून घेऊया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉ म्हणजे डॉक्टर, कशाचे? तर ज्यांनी वैचारिक क्रांती घडवून आणली, वैचारिक क्रांतीचे, समाज परिवर्तनांचे, चांगल्या विचारांचे डॉक्टर. डॉ म्हणजे डॉक्टर. बा बाणेदार ते स्वभावाने. दुसरं बा, बा बारकाईने अभ्यास करणारे.
बापासारखं प्रेम देणारे, साधक ते बौद्ध धर्माचे आणि सामाजिक क्रांतीचे प्रणेते, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांचा विकासाच्या आणि बदल समाजात घडवून आणणारे डॉक्टर बाबासाहेब. आता आंबेडकर या नावाचा अर्थ बघूया. आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनात ज्यांनी आणले. बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा. ड डगमगले नाही असंख्य संकटे आली तरी. क कर्ते पुरुष समाज उन्नतीचे आणि र रचयिते भारतीय संविधानाचे. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, केले चवदार तळ्याचे सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, अशा महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. मित्रांनो, सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वेगळे स्थान प्राप्त करून दिले. कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेजस्वी ज्ञानयोगी संबोधलं, तर कोणी बोधिसत्व, कोणी आधुनिक म्हणू, तर कोणी मानवी स्वातंत्र्याचे शिल्पकार, तर कोणी दलितांचा मुक्तिदाता, दलितांचा उद्धारक अशा नावानं जगात त्यांना संबोधलं जातं. जगात जर आपण पाहिलं तर ज्यांच्या नावापुढे असे अनेक विशेषण लावलं जातात, तो एकमेव व्यक्ती, असामान्य असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावापुढं जे विशेषण लावलं जातं त्यांना महामानव, क्रांतीसूर्य, कायदे पंडित, जलतज्ञ, भारतरत्न, विश्वरत्न, symbol of knowledge, ज्ञानाचं प्रतीक, बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे नानाविध विशेषण त्यांच्या नावापुढं लावले जातात. मित्रांनो, आपल्या देशातील सर्वात जास्त शिक्षण घेतलेले, शिक्षण घेणारे, MA, MSc, DSc, PhD, bar at law, LLD, DLitt अशा शिक्षण क्षेत्रातील देश विदेशातील सर्वोच्च पदव्यांचे ते मानकरी होते. मित्रांनो, मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता, प्रबुद्ध भारत अशा वर्तमानपत्राचे ते संस्थापक होते, संपादक होते, पत्रकार होते. कास्ट इन इंडिया Problem of Rupee, Annihilation of Caste, Thoughts on Pakistan, Ranade, Gandhi and Jinnah, Who Were the Shudras, the Untouchable, the Buddha and His Dhamma यासारख्या अनेक दर्जेदार ग्रंथाचे लेखक होते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे जनक होते. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, बुद्धिमान अशा अनेक रूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण ओळखतो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची जी गरज आहे ती देशालाच नाही तर संपूर्ण जगाला आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. मित्रांनो, हा बुद्ध धम्म देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांची जयंती आपण जी आता 2025 या वर्षामध्ये आपण साजरी करणार आहोत, तर ती जयंती नाचून न करता आपण वाचून साजरी करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जे आहेत तर ते विचार आपल्याला या डोक्यामध्ये घ्यायचे आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर या देशातील, या जगातील विद्यार्थीच नाही तर संपूर्ण मानवजातीला त्यांच्या विचाराची गरज आहे. तुम्हाला तुमच्यामध्ये परिवर्तन घडवून आणायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आठवा. तुमच्यावर असंख्य संकट कोसळली असतील, तुमच्यावर असंख्य संकट आले असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आठवा की त्या काळामध्ये त्यांनी असंख्य संकटाचा सामना त्यांनी केलेला आहे आणि कधीही डगमगले नाही. एकट्या व्यक्तीनं समाज सुधारणेचा जो वसा घेतलेला आहे तर तो वसा आजही आपल्याला पुढं न्यायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, वाघिणीचं दूध प्राशन करण्याचा अधिकार त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि म्हणून शिक्षण घेऊन आपण इतरत्र मोठमोठ्या संस्थांमध्ये, मोठमोठ्या ठिकाणी आपण नोकरी प्राप्त करू शकतो. आणि आज त्यांच्यामुळेच आपल्याला पिण्याच्या पाण्याचं स्वातंत्र्य भेटलेलं आहे. आपल्याला त्यांच्यामुळेच पाणी भेटलेलं आहे. चांगलं राहणीमान, उच्च दर्जाचे कपडे, चांगलं घर, गाडी माडी या सगळ्या ज्या गोष्टी असतील तर त्या त्यांच्यामुळेच आपणाला भेटलेल्या आहेत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या माध्यमातून त्यांचा संघर्ष, त्यांचा लढा, त्यांची ज्ञानलालसा, त्यांची ग्रंथसंपदा, त्यांचा वाचनवेड, त्यांचं टाइम मॅनेजमेंट, त्यांची कार्यशैली, त्यांचा जिद्द, त्यांचा ध्यास, त्यांची चिकाटी, त्यांचे सामाजिक योगदान, देशासाठीचे योगदान आपल्या पिढीला कळावे आणि यासाठी बाबासाहेब वाचून समजून घेणं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत, फुल नाही तर फुलाची पाकळीसही त्यांचे विचार आज अंगीकारणं अत्यंत काळाची गरज आहे. मित्रांनो, मी यासाठी म्हटलं की बाबासाहेबांचे विचार, संपूर्ण विचार तुम्ही जर अंगीकारले तर मात्र आपल्या समाजाचं जे चित्र आहे ते वेगळं असेल. आणि म्हणून नेहमी आपण प्रयत्न करायचं की बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण जपून ठेवलं पाहिजे, त्यांच्या विचारावर चाललं पाहिजे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आपण पुढं गेलं पाहिजे, तरच आपण आपला आणि समाजाचा उद्धार करू शकू. मित्रांनो, जगाचा इतिहास म्हणजे महापुरुषांची चरित्रमाला होय असं स्वामी विवेकानंदांनी एके ठिकाणी म्हटलेलं होतं. पण यासाठी महापुरुषांना केवळ डोक्यावर धरून नाचण्यापेक्षा त्यांचे विचार, त्यांचे थॉट डोक्यात घातले तरच खऱ्या महापुरुषांचा वारसदार म्हणण्याचा अधिकार, खरा अधिकार राहतो. मित्रांनो, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या वेळेला सगळीकडे अंधारमय वातावरण असताना प्रथमतः स्वतःच्या पावलापुरता प्रकाश निर्माण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास घडवला आहे. अत दीपभव या उक्तीनुसार स्वतःच स्वतःला प्रकाशित करून हातात सूर्य घेऊन अनेकांना प्रकाशात आणण्याचे महत्तम कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवले आहे.
जे स्वतःसाठी जगतात ते जिवंतपणे मरतात, पण जे इतरांसाठी जगतात ते मेल्यावरही जिवंत राहतात. हे या मूकनायकाने स्वतःच्या संघर्षमय जीवन प्रणालीतून दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, वर्षानुवर्ष पराभूत मानसिकतेचे जिने जगत असलेल्या, न्यूनगंडत्व भयाने पछाडलेल्या, आत्मविश्वासाचा अभाव असलेल्या या समाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चैतन्याचे वारे फुंकले. तुम्ही स्वतःचे मूल्य जाणा व लक्षात ठेवा की तुम्ही या जगातील मौल्यवान व्यक्ती आहात. अशा प्रकारे गुलामाला गुलामीची जाणीव करून देऊन बंड करायला त्यांनी प्रोत्साहित केले. मित्रांनो, फक्त स्वतःपुरते न पाहता, एकटे मोठे न होता, स्वतःच्या परिवाराची चिंता न करता बाबासाहेबांनी जे केले त्याचा आदर्श आज आपल्या समोर आहे. आणि यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपणास किती समजले, आपण त्यांना किती समजून घेतलं हे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, बाबासाहेब जर आपल्याला समजले असते तर आज आपण सर्व एकत्र राहिलो असतो, एकत्रितपणे आपण लढा दिला असतो, आपला समाज विभक्त झाला नसता. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार आपण अंगीकारणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून एकत्र या, एकीचे बळ जाणून घेऊया, कारण येणारा काळ हा खूप भयानक आहे. आणि म्हणून सगळ्या विखुरलेल्या समाजाने परत एकदा बाबासाहेबांचा आदर्श घेत बाबासाहेब आणि तथागत गौतम बुद्धाच्या विचाराचं विचार आपल्या डोक्यामध्ये पेरून एकत्र आलो तरच आपण यानंतर पुढं जाऊ शकू, हे लक्षात घेणं गरजेचं. मित्रांनो, माणसांनी निर्माण केलेल्या माणसाच्या तुरुंगाला नव्या विचाराच्या सुरुंगाने नेस्तनाबूत करून बाबासाहेबांनी दलितांच्या दास्यत्वाच्या शृंखलेतून कायमस्वरूपी मुक्तता केली. तब्बल 21 वर्ष जगातील विविध धर्माचा अभ्यास करून उच्च निच्चता नसलेला मानवतावादी धर्म म्हणून 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूरच्या दीक्षाभूमीवर 4 ते 5 लाख दलित बांधवासह बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. मित्रांनो, केवळ एक शहर सोडून दुसऱ्या शहरात प्रवेश करावा किंवा एक घर सोडून दुसऱ्या घरामध्ये प्रवेश करावा, आश्रय घ्यावा, एवढ्या संकुचित अर्थाने हे धर्मांतर झाले नाही. मित्रांनो, या धर्ममीमांसक महामानवाने धर्म या संज्ञेऐवजी धम्म हा शब्द जाणीवपूर्वक वापरला आहे.
अंधश्रद्धा नष्ट करणारा, कुविचारांना थारा नसलेला, विज्ञानाची व आधुनिकतेची कास धरणारा आणि नीतिमत्ता व सदाचरणाची जोड असणारा धम्म डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित होता. बहुजन हिताय बहुजन सुखाय हा बुद्ध विचार असलेला व सर्वांना खुला असलेला मानव प्रणित धर्म म्हणून डॉक्टर बाबासाहेब या समता धर्माची भलावण करताना आपल्याला दिसतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांना धर्मांतर का करावे लागले याच्यासाठीही आपल्याला आत्मपरीक्षण करावे लागेल. अशा अनेक घटनांची आपणास माहिती घ्यावा लागेल. मित्रांनो, या साऱ्या पार्श्वभूमीचा जर आपण विचार केला तर डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या कार्यात राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्यासारख्या अनेक लोकांची मोलाची साथ लाभलेली होती. बुद्ध, कबीर आणि फुले यांना ज्यांनी गुरु मानलेला आहे अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नव्या पिढीने त्यांचा आदर्श घेऊन आचरण करावं लागेल. असे अनेक गुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये होते. मित्रांनो, चांगला अन्न, पंचपक्वान, धन, धान्य, सोने, चांदी, हिरे, मोती यापेक्षाही ग्रंथाची दौलत ज्यांना दौलत प्यारी असलेल्या बाबासाहेबांनी देश विदेशामध्ये संचार केला, निवास केला, पण कधी भटकले नाही, कसलेही आकर्षण धरले नाही, कोणाच्याही मोहात अडकले नाही, कोणत्याही प्रकारचा व्यसनाच्या अधीन झाले नाही. निर्व्यसनी आणि ध्येयवेडे माणसेच इतिहास घडू शकतात हा बोध बाबासाहेबांच्या जीवन चरित्रातून घेता आलं पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालत, त्यांच्या विचारांचा आदर्श घेत स्वतःला, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला, समाजाला, देशाला, या जगाला एक नवी प्रेरणा देणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.